मित्रांनो, तुम्ही मिलिटरी भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला आता मोफत फ्रीमध्ये ट्रेनिंग दिली जाणार आहे आणि सोबतच 10,000 रुपये महिना सुद्धा मिळणार आहे. यासाठी मुलं मुली दोघेही अर्ज करू शकता. ही ट्रेनिंग 6 महिन्यापर्यंत राहणार आहे आणि ही ट्रेनिंग महाज्योती मार्फत दिली जाणार आहे. तर या योजनेचं नाव आहे मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2024-25 आणि यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर तुम्ही यासाठी ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने अर्ज करू शकता ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच यासाठी कोणते मुलं मुली अर्ज करू शकता संपूर्ण माहिती डिटेलमध्ये दिली जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या महाज्योती मार्फत राबवली जाणारी योजना मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण, हे प्रशिक्षण 6 महिन्याचे राहणार आहे. याच्यात तुमची निवड झाल्यावर तुम्हाला दरमहा 10,000 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी तुमची 75% उपस्थिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा एक रक्कम दिली जाणार आहे 12,000 रुपये. त्यानंतर या योजनेसाठी जी पात्रता आहे ती पाहूया. यासाठी उमेदवार म्हणजे मुलं किंवा मुली हे महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. तसेच तुम्ही 10वी 12वी पास असणं गरजेचं आहे आणि जी वयाची अट आहे 17 वर्ष ते 19 वर्ष आहे. तुमचं वय जर असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी जी उंची आहे पुरुषांसाठी 157 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 152 सेंटीमीटर. छाती दिली आहे फक्त पुरुषांसाठी 77 सेंटीमीटर आणि फुगवून ती 82 सेंटीमीटर एवढी वाढणे गरजेचं आहे. त्याचबरोबर येथे कॅटेगरी पण दिलेल्या आहेत की कोणत्या कॅटेगरीचे मुलं मुली यासाठी अर्ज करू शकतात. जर तुम्ही OBC, VJA, NTB, NTC, NTD आणि SBC कॅटेगरीचे असाल तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात आणि तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्रे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, त्याची पुढील बाजू आणि मागील बाजू लागणार आहे आपल्याला अर्ज करत असताना. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट सुद्धा अपलोड करू शकता. तसेच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्यानंतर 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट, बँक पासबुक आणि हे बँक पासबुक आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. आणि तसेच तुम्ही जर का अनाथ असाल तर अनाथ असल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आता या योजनेसाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकता ते पाहूया. या योजनेची लिंक आणि या योजनेची PDF खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर चला फॉर्म भरायला सुरुवात करूया.
तर आता आपण मिलिटरी भरती फ्री ट्रेनिंगचा फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. यासाठी mahajyoti.org.in या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. तुम्ही डायरेक्टली गुगलमध्ये mahajyoti.org.in असं सर्च करून या वेबसाईटवरती येऊ शकता. त्यानंतर मेनू बारमध्ये येथे तुम्हाला नोटीस बोर्ड नावाचा पर्याय दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे ॲप्लिकेशन फॉर मिलिटरी भरती 2024-25 ट्रेनिंग असा नोटिफिकेशन दिसणार आहे. आणि हे नोटिफिकेशन जर तुम्हाला येथे दिसत नसेल याचा अर्थ येथे नवीन नोटिफिकेशन ॲड झाले असतील तर तुम्ही अशा पद्धतीने खाली जाऊन हे नोटिफिकेशन तेव्हा खाली जाऊ शकता आणि तेव्हा तुम्ही येथे चेक करू शकता. हे नोटिफिकेशन 24/6/2024 रोजी आलेलं आहे आणि येथे क्लिक here याच्यावर क्लिक करून तुम्ही याबाबतची माहिती पाहू शकता आणि या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देणार आहे. त्यानंतर येथे तपशील देण्यात आलेला आहे जो मी तुम्हाला आधीच वाचून दाखवलेला आहे आणि येथे शेवटची तारीख काय आहे तर ते आपण पाहून घेऊया. तर येथे अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 जुलै 2024 आहे आणि या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि जर का मुदतवाढ झाली तर याबाबतची माहिती मी आपल्या वेबसाईटवरती अपडेट करून देणार आहे आणि आपल्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर येथे रजिस्ट्रेशन लिंक याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आता तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे जो तुम्ही कंटिन्यू वापरत असाल. मोबाईल नंबर टाकल्यावर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही येथे जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्याच्यावरती एक OTP पाठवण्यात येईल, 5 अंकी OTP असणार आहे, तो टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे एक फॉर्म तुमच्यासमोर ओपन होणार आहे, रजिस्ट्रेशन फॉर्म. तर येथे सर्वात आधी तुम्हाला एक्झाम सेंटर निवडायचे आहेत आणि 3 प्रेफरन्स तुम्ही येथे देऊ शकता. तर तुमच्या पद्धतीने जेही एक्झाम सेंटर तुमच्यासाठी जवळ असणार आहे ते एक्झाम सेंटर तुम्हाला येथे द्यायचं आहे आणि 3 ठिकाणी जवळचे एक्झाम सेंटर्स तुम्ही येथे निवडू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर खाली ॲप्लिकंट फुल नेम, येथे फर्स्ट नेम म्हणजे तुमचं नाव, मिडल नेम म्हणजेच वडिलांचं नाव आणि लास्ट नेममध्ये तुमचं सरनेम टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव किंवा तुमचं गार्डियन्स नेम टाकू शकता म्हणजे पालकांचं नाव. फर्स्ट नेम म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव, मिडल नेम म्हणजेच तुमच्या आजोबांचं नाव आणि लास्ट नेम म्हणजेच सरनेम टाकायचं आहे. आता येथे तुम्हाला जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, तुमची डेट ऑफ बर्थ येथे अशा प्रकारे कॅलेंडर ओपन होईल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर येथे विचारलं जात आहे are you an orphan म्हणजेच तुम्ही अनाथ आहात का. जर अनाथ असाल तर एसवरती क्लिक करायचं आहे आणि अनाथ असाल तर तुम्हाला शेवटी अनाथ असल्याचं सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. जर अनाथ नसाल तर नोवरती क्लिक करायचं आहे, ते तुम्हाला अपलोड करण्याची गरज राहणार नाही. त्यानंतर सोशल कॅटेगरी येथे पाहू शकता, कॅटेगरी देण्यात आली आहे OBC, VJ, NTB, NTC, NTD आणि SBC या कॅटेगरीमधून तुम्ही असाल तरच या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर येथे तुमचं कास्ट कोणतं आहे ते कास्ट तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. आता येथे in a group non creamy layer हे तुम्हाला कंपल्सरी सिलेक्ट करायचं आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही क्रिमिलेयर सिलेक्ट केलं तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. येथे आता आधार नंबर, तुमचा आधार नंबर प्रत्येकाला माहिती असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर डोमासाईल येथे तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे, राज्य आधीपासूनच सिलेक्ट आहे.
प्रेझेंट ॲड्रेस, प्रेझेंट ॲड्रेसमध्ये सुद्धा तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. खाली आता तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. हाऊस नंबर, जर खेड्यागावातील असाल हाऊस नंबर नसतो, 0 टाकू शकता. त्यानंतर तुमच्या एरियाचं नाव, रोडचं नाव, पिनकोड टाकायचं आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस सेम असेल तर येथे टिकमार्क करा, वरचा ॲड्रेस खाली ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. आणि जर वेगवेगळा असेल तर तुम्ही मॅन्युअली येथे फिल करू शकता. त्यानंतर खाली जायचं आहे. येथे आता खाली आल्यावर alternative mobile number, optional mobile number असेल तो टाकू शकता. त्याचबरोबर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. तुमची उंची किती आहे, हाईट येथे सेंटीमीटरमध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुमची छाती किती आहे ती तुम्हाला सेंटीमीटरमध्ये टाकायची आहे आणि ती पंप केल्यानंतर म्हणजे फुगवल्यानंतर किती भरते ते सुद्धा तुम्हाला इथे बॉक्समध्ये टाकायचं आहे. सर्व माहिती एकदा चेक करायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला 10वी आणि 12वीची माहिती भरायची आहे. येथे आता 10वी आणि 12वीच्या शाळेचं नाव, कॉलेजचं नाव टाकायचं आहे. येथे बोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे. कोणत्या वर्षी पासआउट झाले ते टाकायचे आहेत आणि किती पर्सेंटेज ऑफ मार्क्स तुम्हाला मिळाले ते पर्सेंटेज तुम्हाला इथे टाकायचे आहेत. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. परत नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर येथे आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे आणि जे व्हिडिओ सुरू होत असतानाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कोणतं डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचं आहे आणि डॉक्युमेंटची साईज येथे 200 KB असायला पाहिजे, फॉर्मॅट JPG किंवा JPEG असा असायला पाहिजे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डायरेक्टली फोटो काढूनसुद्धा येथे डॉक्युमेंट अपलोड करू शकता, ज्याच्यात पासपोर्ट साईज फोटो, सिग्नेचर, त्यानंतर Aadhaar card, caste certificate, valid non creamy layer certificate, त्यानंतर 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट, डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. यासाठी तुम्हाला आधी चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा गॅलरीमध्ये जिथेही तुम्ही डॉक्युमेंटचा फोटो काढून ठेवलेला आहे ते इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर अपलोड इमेज असा पर्याय दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून डॉक्युमेंट सिलेक्ट झाल्यानंतर अपलोड इमेज याच्यावर क्लिक करून सर्व डॉक्युमेंट एक एक करून तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. तर येथे जर तुम्ही पाहिलं, मी सर्व डॉक्युमेंट्स येथे अपलोड केलेले आहेत. डॉक्युमेंटची साईज जास्त असेल आणि ती कमी करायची असेल तर ती मोबाईलमधून तुम्ही कशा पद्धतीने कमी करू शकता याचा व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. या व्हिडिओच्या शेवटी आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देऊन देणार आहे. आता आपला फॉर्म येथे पूर्ण झालेला आहे, कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर खाली पाहू शकता फायनल सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लक्षात ठेवा, सबमिट करण्याआधी तुमच्या फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची चूक नाही आहे हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. फायनल सबमिट याच्यावर क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म येथे प्रिंट करण्यासाठी उपलब्ध आहे.
तर येथे फॉर्म अशा पद्धतीने दिसणार आहे. खाली प्रिंट नावाचा पर्याय आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमच्या फॉर्मची PDF तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुम्ही लॅपटॉप PCमध्ये जिथेही फॉर्म भरत असाल तर तिथून तुम्ही अशा पद्धतीने सेव्ह ॲज PDF याच्यावर क्लिक करून फॉर्म हा सेव्ह करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही मिलिटरी भरतीचा हा फ्री ट्रेनिंगचा फॉर्म भरू शकता. तर काही अडचण येत असेल तर कमेंट्स नक्की करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी आणि या योजनेबद्दलच्या पुढील अपडेट, मेरिट लिस्ट वगैरे सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिली जाणार आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.